नवे पुस्तक नवा उपक्रम या अंतर्गत संघर्षगाथा बहुजन विद्यार्थिनीचा जीवन प्रवास यामधील निशा शिंदे या ताईचं पहिलं भाग आपण ममताला दिलं होतं आणि तिने आपल्याला छान पद्धतीने ते सांगितलं पण होतं. यामधीलच दुसरा भाग कोणत्या ताईचा आहे, त्याचा कोणता जीवन प्रवास आहे, तेच भाग आपल्याला आपलीच मैत्रीण खुशी सांगेल.
नमस्कार, मी खुशी, वर्ग 6वी शिकते. मी यामधील दुसरा जीवन प्रवास तुमच्या समोर सादर करत आहे. समाज रतिताचे वर्तुळ भेदताना संध्या वाडकर. यामधील संध्या वाडकर ही यांची खूप गरिबी परिस्थिती होती, तरीही ती पुढे खूप शिकली आणि मोठी मोठी झाली. आणि यामध्ये असं दिलं आहे की ती जेव्हा जेव्हा शाळेत जायची तेव्हा तिला गणिताची व इंग्रजीची फार भीती वाटायची. तरी पण तिने हार न मानता त्या इंग्रजीची व गणिताची भीती नाही वाटू दिली. आणि एकदा तिचे 12वीचे पेपर जवळ आले होते तेव्हा तिला असं वाटायचं होतं की कधी कधी परीक्षा येईल, मी कधी त्या परीक्षेमध्ये जाईल, कधी त्या परीक्षेत जाऊन बसेल. जेव्हा लास्टला त्या परीक्षेचा निकाल आला तेव्हा त्या त्या संध्याताईच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये तिचा पहिला नंबर आला. आणि यामध्ये असं दिलं आहे की तिचं मूळ गाव महाळगी होतं, पण ती तिच्या मामाच्या गावाला राहायची. तिचे मामाच्या गावाचे तिला खूप खूप लाड लावायचे. ही ताई खूप शिकली आणि तिचं MFW पूर्ण झालं.
MSW.
MSW पूर्ण झालं. या मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की ह्या ताईमध्ये जशी जिद्द होती, चिकाटी होती, तशी जिद्द आपल्यामध्ये असायला पाहिजे. आणि हे पाठ मी वाचलं, या पाठामधून मला खूप काही शिकायला भेटलं. असं शिकायला भेटलं की आपण खूप शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे, आपल्या आईवडिलांचं नाव रोशन केलं पाहिजे. धन्यवाद.